तुम्हाला तुमचे शेअर्स IEPF मधून रिकवर करायचे आहेत का, किंवा तुमचे फिजिकल शेअर्स तुम्हाला DEMAT करायचे आहेत का? असे असेल तर तुम्ही अगदी योग्य व्हिडिओ बघत आहात, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला shares recovery संदर्भात एक अशी धक्कादायक माहिती सांगणार आहे की ती तुम्हाला माहिती असणे अतिशय आवश्यक आहे. IEPF claim आणि शेअर्स रिकवर करण्यासाठी काही कंपनीज आणि एजंट्स तुमच्या शेअर व्हॅल्युएशनच्या 10 ते 20% फीज घेतात. म्हणजेच जितना बडा काम उतना बडा दाम. जेवढे तुमचे शेअर्सचे व्हॅल्युएशन जास्त, तेवढी तुमची फीही जास्त. पण तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल की यामध्ये तुमची सरळ सरळ फसवणूक होत आहे, कारण तुमच्या एका कंपनीचे व्हॅल्युएशन 1 लाख असो वा 1 करोड, shares recovery करण्यासाठी लागणारा वेळ आणि काम हे सारखेच असते. भारतामध्ये आम्ही एकमात्र अशी कंपनी आहोत जी तुम्हाला पर्सेंटेजमध्ये नाही तर तुमचे कामाचे स्वरूप कसे आहे त्यानुसार फीज घेते, जसे की तुमचे number of companies, number of folios, type of claim आणि लागणारा वेळ. थोडक्यात व्हॅल्यू फॉर मनी. जर तुम्हाला या पर्सेंटेजच्या जाळ्यात न फसता तुमचे शेअर्स रिकवर करून घ्यायचे असतील तर खाली दिलेल्या लर्न मोर बटनवर क्लिक करा. आम्ही तुमची मदत नक्कीच करू. धन्यवाद.